मंडळी, सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला आता शंभर दिवस उलटून गेले आहेत. शंभर दिवस उलटून गेल्यानंतरही santosh deshmukh यांचा हत्या प्रकरण हे असं एकमेव हत्या प्रकरण आहे ते मीडियाने सतत दाखवलं आहे, ज्याच्यावरती मीडिया ट्रायल अजून देखील चर्चा करते. परंतु अशात एक प्रश्न पडतो तो म्हणजे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात असलेला एक आरोपी फरार आहे. गेल्या तीन महिन्यापासून जशी हत्या झाली आहे तसा तो फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. मंडळी, तुम्हाला आठवत असेल, बीडमधील आमदार संदीप क्षीरसागर यांनी एका मीडिया ट्रायल देताना म्हटले होते, आता कृष्णा आंधळे हा सापडत नसतो, कारण परळीचा इतिहास खूप काय सांगतो आणि आता आपल्याला पाहायला देखील तसंच मिळत आहे. मंडळी, हत्या होऊन तीन महिने झाली तरीही कृष्णा आंधळे सापडत नाहीये. अनेक जणांनी कृष्णा आंधळेची हत्या झाली असावी असा संशयास्पद केला आहे, कर परंतु कृष्णा आंधळे पोलिसांनाही सापडत नाही, सरकारलाही सापडत नाही. नेमकं कृष्णा आंधळे खरोखरच सापडत नाही की सरकारच कृष्णा आंधळेला सापडू देत नाही? कारण कृष्णा आंधळे सापडल्यानंतर खूप काय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि बीड जिल्ह्यातील घटनामध्ये भूकंप येऊ शकतो, म्हणून देखील अशी चर्चा आहे. कृष्णा आंधळेला सापडू दिलं जात नाही, कारण इथून मागे कित्येक महाराष्ट्रामध्ये घटना घडल्या, त्याचा निकालही लागला. तुम्ही बघितलं असेल, आता पुण्यातील घटना असो आणि इतर घटना असो, पोलीस लगेच आरोपींवर कारवाई करून त्याला जेरबंद करतात. मात्र इथे एवढी मोठी घटना होऊन देखील कृष्णा आंधळे सापडत नाही, म्हणजेच कुठेतरी पाणी नक्कीच मुरते. एकतर कृष्णा आंधळेला कोणीतरी वाचवत असणार, नाहीतर कृष्णा आंधळेला पकडून न देण्यासाठी राजकीय दबाव असू शकतो, कारण हे सरकार देखील कृष्णा आंधळे सापडल्यानंतर गोत्यात येऊ शकतं. आता असं देखील म्हटलं जातं, कृष्णा आंधळे हा भरपूर राजकारणी लोकांच्या संपर्कात होता. मग ते राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विष्णू चाटे आणि इतर मंडळी असो, ते त्यांचं कनेक्शन होतं. मग अजून कृष्णा आंधळेसोबत कोणाकोणाचं कनेक्शन होतं हे देखील बाहेर येऊ शकतं, म्हणून कृष्णा आंधळेला सापडू दिलं जात नाही. कृष्णा आंधळे सापडला अशा कित्येक चर्चा आणि कित्येक बातम्या आल्या. कृष्णा आंधळेला कुठे नाशिकमध्ये बघितलं तर कधी कुंभमेळ्यात असल्याचं देखील सांगितलं गेलं, परंतु खरोखर सांगायचं झा झालं तर कृष्णा आंधळेला पोलिस सापडत नाहीत का असा प्रश्न पडतो, कारण पोलीस कुठेही असलं तरी त्याला सापडू शकतात. अद्याप कृष्णा आंधळे सापडत नाही म्हणून सर्वांनीच हार मानले का?
मंडळी, कृष्णा आंधळे सापडण्यासाठी सर्व महाराष्ट्राचे पोलीस, सी I D असो, एस I T पथक असो, इतर राज्यातील पोलीस असो आणि मात्र इंटरनॅशनल पोलीस देखील त्याच्या मागे लागल्याचं सांगितलं जाते. तरी देखील कृष्णा आंधळे सापडत नाही म्हणजे कृष्णा आंधळेला नक्कीच कोणतरी खत पाणी घालत असणार असंच आता दिसून येत आहे. मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे? खरोखरच कृष्णा आंधळेला कोणी सापडू देत नाही की कृष्णा आंधळेची हत्या झाली? मंडळी, तुमची प्रतिक्रिया आम्हाला द्यायला विसरू नका आणि हो, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.